मंडळी, आयुष्यभर दवाखाना विसरून जा या सोप्या पाच गोष्टी तुमच्या जीवनामध्ये समाविष्ट करा. एक, कमीत कमी सात तास झोप घ्या. मंडळी, वैद्यकशास्त्र असेल, आयुर्वेद असेल, दोन्हीही एकच गोष्ट सांगतात, ते म्हणजे पुरेशी झोप. तुम्हाला जर झोप व्यवस्थित असेल तर तुमची इम्युनिटी पॉवर ही सर्वोत्तम असते आणि प्रतिकारशक्ती मजबूत असेल तरच कुठलाही संसर्ग तुम्हाला सहजासहजी होत नाही आणि त्यामुळेच सात तास किंवा आठ तास झोप आवश्यक. याउलट ज्या व्यक्तींना पुरेशी झोप मिळत नाही किंवा ज्या व्यक्तींना निद्रानाश आहे त्यांना खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा व्यक्तींची प्रतिकारशक्ती कमालीची खालावलेली असते. अशा व्यक्ती सारख्या आजारी पडतात. पित्त असेल, पचनाचे विकार असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अपुऱ्या झोपेमुळे होतात, हे लक्षात घ्या. शरीर हे एक प्रकारचे यंत्र असून हे मानवरूपी यंत्राला विश्रांती आवश्यक असते. शरीराचे सर्व अवयव तेव्हाच व्यवस्थित काम करू शकतात जेव्हा झोप किमान सात तास असेल. जास्त झोपणं देखील चांगलं नाही, त्यामुळे योग्य व पुरेशी झोप तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. दोन, योग्य संतुलित आहार. असं म्हणतात की तुम्ही कसे दिसता यावरून तुम्ही काय खात असाल याची कल्पना येते. योग्य व संतुलित आहार असणारा व्यक्ती कधीही आजारी पडत नाही, कारण त्याची प्रतिकार करण्याची क्षमता प्रचंड असते. शरीरास प्रोटीन, कार्बोहायड्रेट, खनिज, व्हिटॅमिन यांचं योग्य प्रमाण आवश्यक असतं. मंडळी, तुम्ही काय करता की तुम्ही जास्त प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स खाता, ज्यामुळे तुमचं वजन वाढतं, तुमचं ब्लड प्रेशरची समस्या निर्माण होते, याचबरोबर इतर अनेक विकार तुम्हाला होतात. प्रोटीन आणि व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे देखील शरीरात अनेक व्याधी निर्माण होत असतात आणि म्हणूनच डॉक्टर तुम्हाला मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या लिहून देतात जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे आजारी म्हणून जात असता. आणि म्हणूनच संतुलित आहार घेणं मंडळी गरजेचं आहे. म्हणजेच आहारामध्ये पालेभाज्या, भाज्या, डाळी, फळे, कडधान्य, तृणधान्य, दूध, पनीर यांचा समावेश आपण केलाच पाहिजे. तीन आहे तुमचा छंद जोपासा. तुम्हाला जी गोष्ट आवडते ती तुम्ही केलीच पाहिजे, त्यासाठी तुम्ही वेळ दिलाच पाहिजे. वाचन, लेखन, खेळ, नृत्य असा कोणताही एक छंद तुमच्या जीवनात तुम्हाला आनंदी आणि आरोग्य देऊ शकतो. जेव्हा तुम्ही तुमची आवडती गोष्ट करत असतात तेव्हा तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशी ऊर्जा तुमची प्रतिकारशक्ती जी आहे ती पाच पटीनं वाढवत असते. इतका छंद महत्त्वाचा आहे.
चार, प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. मंडळी, आजच्या फास्ट युगामध्ये सर्वांनाच कमी वेळात मिळणारे पदार्थ हवे आहेत. म्हणूनच मार्केटमध्ये त्याप्रमाणे कमी वेळात तयार होणारे आणि जास्त दिवस टिकणारे म्हणजेच केमिकलनं प्रक्रिया केलेले पदार्थ उपलब्ध असतात. हे पदार्थ खायला रुचकर जरी असले तरी तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक असतात आणि त्यामुळे तुमच्या शरीरावर खूप सारे वाईट परिणाम होतात, ज्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती खालावली जाते. हे जे प्रिझर्वेटिव्ज असतात हे तुम्हाला खोकलं बनवतात. बघा, पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे अल्कोहोल आणि तंबाखूजन्य पदार्थ टाळा. मंडळी, तुमच्या आयुष्यामध्ये प्रतिकार शक्ती कमी करण्याचे काम सर्वात जास्त करणारे पदार्थ म्हणजेच अल्कोहोल आणि तंबाखू. अल्कोहोलचे सेवन आरोग्यासाठी हितकारक नसतेच, त्याचबरोबर तंबाखू कर्करोगास आणि पचनाच्या अनेक साऱ्या समस्यांना कारणीभूत असतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टीपासून आपण चार हात लांब राहणं कधीही चांगलं. मंडळी, या पाच महत्त्वाच्या गोष्टी आपण जर पाळल्या तर आयुष्यभर दवाखाना करण्याची तुम्हाला गरज लागणार नाही, हे तुम्हाला मी खात्रीने सांगू शकतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around Ayurveda.